अध्यक्ष महोदय दे, पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये ठिकठिकाणी थीक जवळपास रोजच कुठल्या ना कुठल्या तरी शहरामध्ये आठवडा बाजार भरवले जातात कुठल्याही परवानग्या नाहीत अवैधपणानं हे सगळे दादागिरीनं सगळे चालवले जातात आणि त्याच्याकडे हेतू दुर्लक्ष होत आहे त्याचबरोबर हातगाड्या हा, यांनी जवळपास शहरामधले सगळे प्रमुख रस्ते व्यापलेले आहेत आणि स्थानिक नागरिक तक्रार करतात अधिकृत व्यावसायिक तक्रारी करतात पण महापालिकेच्या माध्यमातून अगदी तकलादू स्वरूपाच्या कारवाई केल्या जातात या हातगाड्यांच्या वरती या ठिकाणी अनधिकृत धंदे देखील चालवले जातात वाहतुकीला अडथळे होतात आणि त्यामुळे या पद्धतीच्या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत मोठ्या प्रमाणावरती या हातगाड्यांमार्फत आणि या आठवडा बाजारांमध्ये बांगलादेशी लोक हे त्या ठिकाणी व्यवसाय करत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये बांगलादेशी हिंदूंवरती एकीकडे एक अत्याचार होत आहेत आणि त्याच वेळेला इथे ज्यांनी कायद्यानुसार परवानग्या घेतल्या आहेत ज्यांनी बँकांचं कर्ज काढलंय स्वतःचा व्यवसाय करतायत अशा नागरिकांवरती मात्र अन्याय होतोय आणि त्यामुळे हा नवा अनधिकृत व्यापार जिहा हा पुकारला गेलाय यांच्यावरती कायद्याचा बडगाव उघडण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय शासनानं महापालिकेला तातडीनं कारवाई करण्याची या ठिकाणी आदेश द्यावेत अशा पद्धतीची विनंती या औचित्याच्या मुद्द्याद्वारे करतोय धन्यवाद अध्यक्ष महोदय